पाणी आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं असं म्हणत शेतकरी घेत आहेत अधिकाऱ्यांना. तरीही या गावातील पाणी प्रश्न प्रलंबितच. आमच्या हक्काचं पाणी का मिळत नाही म्हणून शेतकरी झाले संतप्त. उजनीच्या पाण्यासाठी वटवटे येथील शेतकऱ्यांचा संघर्ष सुरूच. अधिकाऱ्यांनी वारंवार दिलेला शब्द पाळणार का? शेतकऱ्यांना न्याय मिळेल का? ही बातमी संकलित केली आहे Solapur Times या न्यूज चॅनलनं. याबाबत सविस्तर हकीकत अशी की मोहोळ तालुक्यातील सर्व गावांमध्ये ज्या ठिकाणी उजनीचं पाणी कॅनॉलद्वारे सोडलं जातं त्या ठिकाणी पाणी मिळालेलं आहे. परंतु मोहोळ तालुक्यातील वटवटे आणि जामगाव बुद्रुक, जामगाव खुर्द यासारख्या गावांना अजूनही पाणी मिळालेलं नाही. शेतकरी खूप हवालदिल झालेले आहेत. अधिकारी देखील मुद्दामहून पाणी देत नाहीत असा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. संबंधित विभागाचे अधिकारी राजकारण करत असल्यामुळे पाणी मिळत नसल्याची भावना शेतकऱ्यांची आहे. शेतकऱ्यांनी पत्रकारांशी संवाद साधताना म्हणाले की अंकोली ऑफिसचे उपअभियंता मोहन कादे, सोलापूरचे उपअभियंता संभाजी माने, वटवडेचे रावसाहेब यादव साहेब, पाटकरी शेख हे सर्व अधिकारी जबाबदार आहेत. त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी देखील करण्यात आली. या सर्व अधिकाऱ्यांमुळेच आमच्या गावांना पाणी मिळत नसल्याची आक्रमक भावना शेतकऱ्यांनी बोलून दाखवली. पाहुयात आमच्या प्रतिनिधींशी संवाद साधताना संबंधित गावातील शेतकरी काय म्हणाले.